shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दहा जानेवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये पुत्रदा एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. पौष पुत्रदा एकादशीचे व्रत संतती प्राप्तीसाठी केले जाते. ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी हे व्रत अवश्य करावं. नवीन वर्षातील ही पहिलीच पुत्रदा एकादशी उद्या शुक्रवारी दहा जानेवारीला असणार आहे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षाच्या अकराव्या तिथीला एकादशीचं व्रत हे केलं जातं. नवीन वर्षातील ही पौष पुत्रदा एकादशी असल्यामुळे याला वैकुंठ एकादशी असं देखील म्हणतात. या व्रताचं पालन केल्याने भगवान विष्णूंच्या कृपेने योग्य संतान, पुण्य आणि मोक्ष प्राप्त होतो. तसेच हे व्रत केल्याने विवाहिक जीवन देखील सुखी होते. भगवान विष्णूंच्या कृपेने व्यक्तीला सुख आणि समृद्धी प्राप्ती होते आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्याने आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वर्षातून दोन वेळा पुत्रदा एकादशी येतात. या पुत्रदा एकादशी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही, संतानप्राप्ती होत नाही, अशांनी अवश्य या पुत्रदा एकादशीचं व्रत करावं. तसेच हे व्रत केल्याने मुलांचे सर्व दोष हे दूर होतात. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि मुलांच्या प्रगतीसाठी हे व्रत देखील खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी हे व्रत अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून उद्या सकाळी उठल्याबरोबर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू ठेवायची आहे.
बघा, vastushasra नुसार आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि विशेष स्थितीवरती या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपण काही वस्तू ठेवल्या तर आपल्या घरात सुख आणि समृद्धी येते. आपल्या घरातील अनेक अडचणी ह्या दूर होतात. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, त्याचबरोबर लक्ष्मी, अलक्ष्मी, चांगले लोक, वाईट लोक हे तिथूनच येत असतात. आणि जर विशेष तिथीवरती आपण तिथे काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या घरामध्ये कोणतीही अलक्ष्मी, दरिद्री, त्याचबरोबर नकारात्मकता ही आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि यामुळे आपल्या घरामध्ये नेहमीच अखंड लक्ष्मी वास करत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आजारपण असेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर उद्याच्या दिवशी तुम्ही हा एक उपाय नक्की करा. कारण उद्या वर्षातील पहिलीच एकादशी आहे आणि ही एकादशी शुक्रवारी आलेली आहे, त्यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. आता उद्या सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल तुम्ही नक्की टाका. यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंचा विशेष आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या जीवनातील सर्व संकट अडचणी ह्या दूर होतील. यानंतरनं आपल्याला आपलं देवघर हे स्वच्छ करायचं आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंच्या रूपात असणारे बाळकृष्ण यांची पूजा करायची आहे. या दिवशी यांची पूजा जर आपल्या घरात केली तर आपल्या मुलांची भरभरून प्रगती होत असते. त्यांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करा. अभिषेक केलेला जे तीर्थ असणार आहे तर हे मुलांना अवश्य पाजा. तसेच काही तीर्थ हे तुम्ही सुद्धा घ्या, याने तुमच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते दिसून येतील. यानंतर ना आपल्याला एक वस्तू ही घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे. यानंतर या कुंकवाने आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती, जो घराचा मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाचा मुख्य उंबरठा आहे तर त्याच्या मधोमध तुम्हाला एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि एकादशीच्या दिवशी मुख्य उंबरठ्यावरती हे स्वस्तिक काढल्याने घरात सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करतेच, बरोबर घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर सुद्धा येते. स्वस्तिकमध्ये स म्हणजे शुभ आणि अस्तिक म्हणजे असणे, याचा अर्थ काहीतरी चांगले घडत असते.
ज्यामुळे तुम्ही हे स्वस्तिक जे आहे तर ते अवश्य काढा. यामुळे तुमच्या घरात सर्व काही शुभ होईल, तसेच तुमचं घर हे वाईट नजरेपासून कायम दूर राहील. तसेच एक स्वस्तिक हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला काढायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती घेताना चांगली घ्या, कुठेही फुटलेली तुटलेली अशी घेऊ नका. अगोदर तुम्ही वापरलेली असेल तरीही चालेल, परंतु चांगली असायला हवी. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल जे आहे तर ते नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. मोहरीचं तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि यानंतर हा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या हळदीवरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून सकाळीच तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. सकाळी तुम्ही बघा साडेनऊच्या अगोदर हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण सकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत आपल्या घरामध्ये एकदा तरी लक्ष्मी ही येत असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि म्हणून एक दिवा हा घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता आणि जी तुमची उजवी साईड असते तर त्या बाजूला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता घराच्या मुख्य दरवाजावरती दिवा लावल्यानंतर न तो जास्त काळ टिकत नाही, लगेच विझून जातो. जर दिवा विझला आणि त्या दिव्यामध्ये काही तेल हे शिल्लक राहिलं तर ते तेल तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि सायंकाळच्या वेळी ते तेल घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे आणि त्या पिंपळ वृक्षाच्या मुळांना तुम्हाला हे तेल अर्पण करायचं आहे. यामुळे तुम्हाला धनलाभ होईल, घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. या पिंपळ वृक्षामध्ये आपल्या जगाचे पालन पोषण करणारे भगवान श्रीहरी विष्णू यांचा वास आहे. एकादशी ही तिथी त्यांना समर्पित आहे आणि या दिवशी आपण हे मोहरीचं तेल या वृक्षाला अर्पण केलं तर त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. सोबतच लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होते आणि म्हणून असा एक दिवा हा आपल्याला उद्या घराच्या मुख्य दरवाजावरती सकाळी अवश्य लावायचा आहे. त्याचबरोबर उद्या सकाळी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये जो कोणता ईशान्य कोपरा असेल त्या कोपऱ्यामध्ये एक दिवा तुम्ही नक्की लावा. तिथून आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी त्या दिशेला जर आपण एकादशीला दिवा लावला तर त्याचा आपल्याला खूप जास्त फायदा होत असतो. यामुळे तिथे सुद्धा एक दिवा तुम्ही उद्या सकाळी अवश्य लावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.